सोलापूरकरांना ही अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. भिगवण असेल, इंदापूर असेल, टेंभुर्णी असेल, या परिसरात गेल्या एक तासापासून म्हणजे जवळपास चार सव्वा चार वाजल्यापासून असा मस्त पाऊस पडत आहे. गेल्या दीड ते दोन महिन्यापासून या पावसानं दडी मारली होती, त्यामुळे सोलापुरातील शेतकरी हवालदिल झाले होते. एकीकडे उजनी धरण पंच्याण्णव टक्के भरलं असताना हा पाऊस मात्र गायब झाला होता. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील खरीप पिकं ही धोक्यात आली होती. बऱ्याच ठिकाणी दुबार पेरणी देखील सुरू झाली होती. अशातच आज हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार सोलापूरसह राज्यातील अठरा शहरांमध्ये पाऊस सुरू झाल्यामुळे एकीकडे चांगला दिलासा मिळत आहे. टेंभुर्णीजवळचं दृश्य आपण बघतोय. गेल्या एक तास ते दीड तासापासून हा पाऊस सुरू आहे, त्यामुळं जिकडं पाहावं तिकडं असं पाणीच पाणी झालेलं आहे. सोलापूर पुणे महामार्गावरचं हे दृश्य आहे. या महामार्गावर देखील पाणीच पाणी सर्वत्र साचलं आहे आणि वातावरण एक प्रकारे आल्हाददायक बनलं आहे. हा जो गायब झालेला पाऊस होता तो अखेर आला. जो मे महिन्यामध्ये मुसळधार पाऊस पडला होता, त्यानंतर जून आणि जुलै महिना एक प्रकारे कोरडाच गेला असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यानंतर मात्र आज बऱ्याच दिवसानंतर या पावसाचं पुनरागमन झालं आहे. त्यामुळं सोलापूर शहर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही आनंदाची दिलासादायक बातमी आहे. अत्यंत आल्हाददायक असं वातावरण हे इंदापूर, भिगवण, टेंभुर्णी या परिसरात आहे.